भावा, आज पवाय जायचंय.
या पवायला.
या माणूस पोरं हो पवाय. चला गावकडले हो पोरं हो, चला.
ही एवढी गँग आहे आमची, आज पोहाय निघालात. खूप गरमी झालती. आणखी एक जण आला.
चला पवाय या.
या लवकर सगळे पोहायला आज. हा टाक रे. हे माझ्या मामाचा मुलगा आहे. हा खूप ऊन पडलंय, एवढी गरमी होईल ना आज सगळे आम्ही मित्र पोहायला आलात विहिरीवर. हे माझ्या लहान भाऊ आहे, फर्स्ट टाइम पोहायला आला विहिरीवर. ह्याला काय पोहायला येत नाही. बघा श्रीनिवास आता मुटका टाकणार आहे. हा बापरे, गावाकडच्या आठवणी ताज्या केल्या खंडून आज. हे बघा माझ्या भाऊ, त्याला काय पोहायला येत नाही बघा, हळूच खालीच उतरून चाललाय. दमान उतर बघ, दमान जमलं बघा. हा माऊली टाक बया. आता मया नंबर आहे, आता मी जाणार आहे बघा खाली. हा घे. गावाकडचे माश्या टाक उडी.
अगं बाय.
कोण मी दोन तीन दिवस झाले पोहायला. तू दाजीने तीन दिवस बांधला होता कॅन्डल.
हा, दोघं बी टाका. हा,
मावल्या पाय हलीत नाही रे, पाय हलवायला.
हे एक नग आहे, हे बघा.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं?
प्रॅक्टिस चालू इथं नवीन पोराला शिकवण्याची.
मावल्यानं
मुरली हे बुडलं बघा.
आलं आलं खाली आलं, धरलं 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 धरलं.
पकडलं रे. बघा.
डबल डबल किंग मारला, किंग मारला.
जमलं जमलं.
शिवाय ते नित्या.
ये ना सचिन भाऊ पोहायला. सचिन भाऊ हा आरबळला आरबळला हा.